सुप्रभात. नमस्कार मैत्रिणींनो, मुरंबाच्या आजच्या भागामध्ये रेवा आता पाहते की अक्षय आणि रमा मा रमाच्या माहेरी निघून जातात आणि मग इकडे हिला वाटतं की आपण हा दिवा विझवूया. आता इथे रमाची जबाबदारी असते की दिवा अखंड तेवत ठेवणं रात्रभर. मग आता रेवा बरोबर प्लॅन करून तिथे आलेली असते, पण नेमकंच ती दिवा विझवणार असते तितक्यातच सीमा तिला पाहते आणि जोरात आवाज देते आणि म्हणते की रेवा, काय करत होतीस तू? तुला लाज नाही वाटत का गं? तुला काय वाटलं घरामध्ये कोणालाच कळत नाही का तू हे जे काय करते ते? अगं स्वतः खाल्ल्या मिठाला तरी जाग. तू जे काही करते ना कुकर्म, त्याचं तुला लवकरच फळं भोगावे लागतील आणि हा एक आईचा शाप आहे. आणि मग रेवा म्हणते की अहो आई, मी तर काही नाही केलं. सीमा म्हणते की मला आई बोलू नकोस, तुला शोभत नाही. आणि काय गं, ह्या घरामध्ये काही महिनेच तू राहणार आहे, जरा नीट वाग अगं. मग आता सीमा तिला खूप ओरडत असते आणि म्हणते की याद राख, रमाच्या बाबतीत कोणतंही चुकीचं जर तू काम केलंस तर लक्षात ठेव. असंही इतक्या दिवसांपासून आजी तुला खूप डोक्यावर नाचवत होत्या, आता त्यासुद्धा तुला नावं ठेवू लागल्यात. रेवा, काय चाललंय? तुझी चुकी सर्वांनाच कळायला लागली. तर रेवा म्हणते की तुम्ही हे काय बोलताय आई, मी काय केले? सीमा म्हणते की अगं किती खोटारडे आहेस, दिवा तूच विझवत होतीस ना? मग रेवा म्हणते की नाही आई, मी तर फक्त बघत होती. तरी सीमा म्हणते की अगं सुधर, तू जे काय वागतेस ना, तुला असं वाटत असेल की कपडा लत्ता दागदागिने पैसे फेकून तू माणसं विकत घेशील, पण प्रेम हे विकत घेता येत नाही. प्लीज रेवा सुधर, अगं स्वतःला सुधर आणि हीच ती वेळ आहे. हवं तर आमचं काही चुकलं असेल तर आम्हाला माफ कर, पण प्लीज मी हात जोडून विनंती करते की तू सुधर, नको छळ करूस.
रमा
मग आता रेवा म्हणते की अहो सुधारायची गरज मला नाही आहे, तुम्हाला गरज आहे. त्या अडाणी पोरीशी अक्षयचं लग्न लावून दिलं, त्या दोघांचं एकमेकांवर प्रेम नव्हतं तरीसुद्धा ह्या मुकादमांच्या घरामध्ये तिला सुनेचं स्थान मिळालं. मग आता मी गप्प कशी बसू? मग सीमाला खूप राग येतो. सीमा तिच्या कानाखाली मारणार असते, पण ती थांबते आणि म्हणते की खरंच मला लाज वाटते रेवा तुझी, तुला आता ना खरंच मारलं असतं, पण एक लक्षात ठेव, तू जे काही कुकर्म करतेस ना त्याचं फळ तुला लवकरच भोगावं लागणार आहे. आता हे ऐकून रेवाला खूप राग येत असतो. ती रमाबद्दल उलटसुलट बोलत असते, मात्र सीमा एकही शब्द तिचा ऐकून घेत नाही. सीमा उलट म्हणते की मला रमाच माझी योग्य सून आहे, तू तर फक्त आणि फक्त तुला पैसाच प्यारी आहे. पण एक लक्षात ठेव, हे लग सगळं तू लवकरच थांबव, कारण घरातल्यांना सुद्धा आता एक दिवस अशी वेळ येणार आहे तुला घरातून हकलून द्यायची, कारण तू जे काही वागते ते आता घरातल्यांच्या सुद्धा लक्षात येते, काही माणसं सोडली तर. आता रेवाला खूप राग येतो. तर पुढील भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे. रेवा म्हणते की रमा तिची जबाबदारी कशी पूर्ण करते हेच मी पाहते. तर इकडे शशी आता अभिला म्हणत असतो की मला ना रेवाचं खरंच खूप वाईट वाटतं, काय अवस्था झाली रे तिची. अभि म्हणतो मलाही खूप काळजी वाटते रम रेवाची. तर शशिकांत आता अभिला म्हणतो की आपण एक प्लॅन करायचा, म्हणजे धमाका करायचा आणि कसा धमाका करायचा हे मी तुला सांगतोय. आता अभि आणि शशी प्लॅन करतायत रेवासाठी. पाहायला विसरू नका मुरंबा.
सीमा आता जाताना.
त्यांना रेवाला म्हणत असते की हा दिवा तेवत ठेवणं ही रमाची जबाबदारी आहे आणि ती ती कशी पूर्ण करत नाही हे मीच पाहते. आता तिने रेवाला चॅलेंज केलेलं आहे, तर प्रेक्षकांना खूप जबरदस्त आलेलं आहे. पाहायला विसरू नका मुरंबा आणि अशाच मालिकांचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.